बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत शिर्डीमध्ये. श्रीरामनवमीला खरं तर सुरुवात झाली आहे. हा श्रीरामनवमी उत्सव अतिशय छान अशा पद्धतीने हा तीन दिवस साजरा केला जातो. आपण शिर्डी साईबाबा मंदिरामध्ये आहोत आणि या ठिकाणी दरवर्षी जो देखावा तयार केला जातो, यावर्षी अतिशय सुंदर देखावा या ठिकाणी केला आहे. श्री प्रभू रामचंद्र, त्याचबरोबर लक्ष्मण, सीता आणि त्याचबरोबर श्री हनुमान यांचा अतिशय छान देखावा या ठिकाणी साईबाबा संस्थांच्या वतीने तयार करण्यात आला आहे. या ठिकाणी लाखो साईभक्त शिर्डी दाखल झाले, शेकडो पालख्या या ठिकाणी आल्या आहेत. आपण जर बघितलं या ठिकाणी अतिशय आनंदाचा, उत्साहाचा या ठिकाणी वातावरण आपण बघतोय शिर्डीमध्ये आणि भाविक भक्त या ठिकाणी येऊन या देखाव्याचा अतिशय छान असा आनंद घेत आहेत.
अ, सर, श्रीरामनवमी उत्सव हा अ, एकूण Maharashtra नव्हे तर भारतभरात अ, मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. अ, शिर्डीच्या साईबाबांनी एकोणीसशे अकरा साली या उत्सवाची अ, सुरुवात केलेली आहे. तेव्हापासून आतापर्यंत आज तागायत नॉनस्टॉप हा अ, रामनवमी उत्सव हा चालू आहे आणि हा कालपासून सुरू झालेला आहे. तर अ, हा तीन दिवसाचा कार्यक्रम उद्या समाप्त होत आहे. तर अ, या ठिकाणी आम्ही अ, साईबाबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. अ, एकदम सर फ्रेश वाटलं. मुलगा पण सोबत होता. अ, त्याच्या हातानेच अ, आम्ही सर्व त्याला दान केलं साईबाबांना दानपेटीमध्ये आणि तो खूप उत्साही होता.
उत्सव एकदम अ, म- एकदम अ, मनमोकळा उत्सव आहे आणि एकदम हसता खेळता उत्सव आहे आणि प्रसन्न असं वातावरण आहे. श्रद्धेपोटी येतो आम्ही बाबांच्या, एक श्रद्धा आहे बाबांच्याकडे म्हणून आम्ही इथे येतो.
साईबाबांचा खूप आशीर्वाद आहे मला आणि इथून पुढे राहणारच आहे. आणि मी Maharashtra झाल्या झाल्या पण साईबाबांना चरणी गदा दर्शन घ्यायसाठी आलेलो होतो आणि आता पण मी येत जात असतो साईबाबाला. आज राव रामनवमी निमित्त खूप चांगला प्रसंग झाला आणि खूप आनंद होतोय की आज मला खूप छान दर्शन झालं.